मी एक आशा वर्कर आहे. माझ्यासारख्या असंख्य महिला कर्मचारी, जसं की अंगणवाडी सेविका, मदतनीस अशा अनेक महिलांचे प्रश्न प्राधान्याने कोण सोडवणार?
मित्रांनो, मला उच्च शिक्षणासाठी सांगोला सोडून बाहेरगावी जावं लागतं आणि त्याच्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी सुद्धा मला सांगोला सोडून बाहेरगावी जावं लागतं. मग या सगळ्यांवरती तोडगा कोण काढणार?
अरे गाड्या, माझ्या उमेदीच्या काळात या सांगोल्यात अरे शेतीलाच काय, प्यायला सुद्धा पाणी नव्हतं.
शिलाई मशीन चालवून पोरं जगवली, पण इथून पुढे त्यांच्या शिक्षणाचा खर्च कोण करणार?
हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आता फक्त एकच धगधगती मशाल आणि ती म्हणजे आपले दीपक आबा.
आपले मत धगधगत्या मशालीलाच, म्हणजेच आपल्या दीपक आबांनाच.
मशालीचा प्रकाश, विकासाचा विश्वास. आपले मत आपल्या हक्काच्या माणसाला, म्हणजेच आपल्या दीपक आबांना, म्हणजेच मशालीला, सांगोल्याच्या विकासाला.